Raigad किल्ल्यावर श्री छत्रपती शिवाजी महाराजांची 345वी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन कार्यक्रम पार पडला. शिवपुण्यतिथीनिमित्तानं झालेल्या या कार्यक्रमास केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. अमित शहा यांच्याबरोबर पुण्यावरून मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री रायगडावर पोहोचले. किल्ले रायगडावर छत्रपतींना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमी आले होते. यावेळी आयोजकांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं नाव भाषणासाठी पुकारलं, परंतु देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे साहेब सांगत एकनाथ शिंदे यांना भाषणाची संधी दिली. ऐनवेळी एकनाथ शिंदे यांनी भाषण केलं, परंतु अजित पवार यांचं भाषण झालंच नाही. या सोहळ्यात मोजकीच भाषणं होती, त्यात दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची नावं नव्हती. परंतु एकनाथ शिंदे यांना ऐनवेळी संधी मिळाल्यानं त्याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. कार्यक्रमात उदयनराजे भोसले यांचंही भाषण झालं. नेमकं काय घडलं तेव्हा पाहूयात.
नंतर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांना अशी विनंती करतो. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना अशी विनंती आहे की आपण आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. माननीय एकनाथजी शिंदे.
Bureau report, Maharashtra news 24.